अरे रुक ना, मैं कर रहा ना.
अमोल फ्रेम दिली का?
हो, सुरू होते. हॅलो.
हा, बोलते आता. मला प्रेम मिळाली का?
बोलते.
चला, झालं सगळ्यांचं? हा, चला. ओके.
करूया सुरू. झाले का सगळे? रोल. पाटील साहेब, आधी तुमच्या तब्येतीबद्दल सांगा, काय तुमचं म्हणणं आहे?
अ, नाही, तब्येत आता व्यवस्थित आहे, पण तरी पण आहेच. शेवटी अशक्तपणा लई अंगळून गेलेले पूर्ण अशक्तपणा प्रचंड आहे. त्याने खूप म्हणजे सलाईन पुन्हा सुरू करणारच आहे थोड्या वेळाने डॉक्टर. पण महाराष्ट्रातल्या अ, बांधवांना सांगतो की सध्या अ, तब्येत बरी आहे आता.
पासून तुम्ही काय कुठं बोलले नाही, मात्र विरोधक बोलतच असतात. छगन भुजबळ म्हटले की मनोज जरांगे यांनी उतरावं निवडणुकीमध्ये आठ तरी जागा निवडून आले.
आता ते वेळ आल्यावर सांगू नका, त्यांना दम नाही निघायचं. वेळ आल्यावर सांगू. बरं, एक केलं तर सोळा आणल्या. आ, तुमचं आरक्षण सोडून देऊन मराठ्यांना ओबीसीत घेतान का? धनगराला एसटीतून आरक्षण मागू लागतान का? राजकारण सोडून देतान का तुम्ही? गोरगरिबाला जो विरोध चाललाय तो बंद करतान का? ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण असून त्याला जाणून बुजून तुम्ही विरोध करताय. तुम्ही ओबीसी जो विरोध चाललाय मराठ्यांना येण्यापासून तुमचा, तो थांबविणार का मग तुम्ही? आणि मराठ्यांना आत घेतान का?
शर्यत आहे.
हा, घेतान का? दुप्पट आणू. तुम्ही आठ म्हणतात, आम्ही सोळा आणू. तुम्ही आरक्षण सोडून देणार का सगळं? राजकारणापासून लांब जाणार का? जाती तेढ निर्माण केलाय तुम्ही, त्या विचारापासून तुम्ही लांब जाणार का? एसटीत आरक्षण मागतोय धनगर समाज, ती मागणी का म्हणू लागणार का? थांबवा ना मग तुमचे विचार. ते काय फरक पडतो एखाद्याला चॅलेंज द्यायचं म्हणल्या? ह्या मराठ्यांना मग ओबीसी आरक्षणात बोल म्हणा जाहीर, सोळा आणून दाखवतो. जाहीर बोल नाही, घेऊन दाखवायला लागल. तुम.